दुष्काळी परिस्थितीमुळे जनावरांचा चारा तसेच पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. जनावरं सांभाळणं आता शेतकऱ्यांना जिकरीचं होऊन बसलंय. चारा पाण्याविना मुक्या जनावरांचे होणारे हाल बघून पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथील शंभूसेना तसेच इतर काही सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील नावळी गावात लोकसहभागातून चारा छावणी सुरू करण्यात आली आहे. शंभूसेनेच्या वतीने एक पेंढी मुक्या जनावरांसाठी हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाला मोठा लोकसहभाग मिळत आहे. मात्र या छावणीत दिवसेंदिवस जनावरे वाढत असल्याने छावणीला आणखी मोठ्या प्रमाणात मदतीची गरज भासू लागली आहे. तरी दानशूर तसेच सामाजिक बांधिलकी असणाऱ्या लोकांनी या कार्यास मदतीचा हातभार लावावा असे आवाहन शंभूसेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रवक्ते सागर जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांनी केलंय.
दोन महिन्यापासून म्हणजे साधारणतः दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून आम्ही बलराम चारा छावणी या नावाने एक दुष्काळी चारा छावणी सुरू केली. या छावणीमध्ये आज रोजी साधारणतः एक शंभर जनावरांना आम्ही रोज चारा वाटप करतो. अडीचशे तीनशे जनावरांची नोंदी झाल्या. पण होते काय की शासनाकडून कसल्या स्वरूपाची मदत मिळत नाही. त्याच्यात स्थानिक लोकप्रतिनिधी पण इलेक्शनमध्ये या त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत, त्यामुळे या छावणीकडे पाहण्यास कोणाला कोणाला वेळच नाही. सत्य परिस्थिती तर पुढाऱ्यांचं द्या सोडून, पण सरकारमध्ये एवढी उदासीनता काय आहे? दुष्काळ निर्मूलन कामावरती एखाद्या सामाजिक संस्था येते, सरकारसोबत काम करते, ही सामाजिक संस्थांची चूक आहे का काय हेच लक्षात येत नाही. कारण सरकारकडून कसल्या स्वरूपाचं सहकार्य या ठिकाणी होत नाही. आतापर्यंत कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याने छावणीला भेट दिलेली नाही आहे. सर्वांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. येऊन ॲटलिस्ट बघून तर जायचं होतं, अशी सर्वसामान्य शेतकऱ्याची माझी स्वतःची इच्छा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण विठ्ठल तरडे, मुळशी पॅटर्न या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. मित्रांनो, आज मी तुम्हाला आवाहन करण्यासाठी आलोय की महाराष्ट्रात दुष्काळ पडलाय आणि या दुष्काळामुळं शेतकरी आणि शेतकऱ्याची जनावरं ही संकटांचा सामना करतायत. अशा वेळी पुरंदर तालुक्यातील नावळी गावातील एक तरुण सागर नारायण जगताप हा त्या जनावरांसाठी चारा छावणी आणि पशुधन गोळा करतोय. तर चारा छावणीच्या माध्यमातून अनेक जनावरांना जगवण्यासाठी तो धडपडतोय. साहजिकच त्याच्या या कामाला कुठलीही शासकीय मदत नाहीये, त्यामुळं आपणच शेतकऱ्याच्या पोरांनी आणि शेतकऱ्यांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी त्याच्या या कामाला मदत केली पाहिजे. पुरंदर तालुक्यातील एक तरुण झटतोय, तर महाराष्ट्रातील इतर ज्यांना ज्यांना मदत करणं शक्य आहे त्यांनी मदत करायची. त्याचा नंबर आहे Seven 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 four zero six two three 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 या नंबरवर फोन करून तुम्ही त्याच्याशी संपर्क साधू शकता आणि त्याला नक्की काय मदत हवी आणि कशा स्वरूपाची हवी हे त्याच्याशी बोलून डिस्कस करू शकता. तर चला मित्रांनो, सागर जगतापला आपण मदत करूया आणि आपल्या शेतकऱ्याला आणि त्याच्या जनावरांना जगवूया.
मी सुनील गोडबोले तुमच्यासमोर एक विनंती वजा आवाहन करण्यासाठी मी आलेलो आहे. शंभू सेनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते माननीय सागर नारायण जगताप यांनी एक दुष्काळासाठी म्हणजे शेतकरी आणि त्यांचं पशुधन वाचवण्यासाठी जेजुरी जवळच्या नावडी या गावी एक चारा छावणी सुरू केलेली आहे. ही चारा छावणी ही कोणत्याही शासकीय मदतीशिवाय सुरू आहे. महत्वाचं आहे हे. तेव्हा माझं सगळ्यांना आवाहन आहे की सागर जगताप यांच्या या कार्याला आपण भरघोस भरघोस अशी मदत करा. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक शिर्के, अध्यक्ष शंभूसेना सामाजिक संघटना, आपणास विनंतीपूर्वक आवाहन करतो की यंदाच्या भीषण दुष्काळावर मात करण्यासाठी शेतकरी व त्यांचे पशुधन वाचवण्यासाठी शंभूसेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून श्री क्षेत्र जेजुरी देवस्थानच्या जवळ नावळी गाव परिसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे दिनांक दहा फेब्रुवारीपासून शंभूसेना बलराम चारा छावणी सुरू करण्यात आली आहे. विशेषतः ही चारा छावणी कसल्याही सरकारी मदतीशिवाय चालू आहे. तरी आपणास मी नम्र विनंती करतो की सर्वांनी सामाजिक कार्यात योगदान द्यावे व मदतीसाठी शंभूसेना सामाजिक संघटनेचे प्रदेश प्रवक्ते श्री सागर नारायण जगताप यांना सत्याहत्तर सत्याहत्तर चाळीस बासष्ट तेहतीस या मोबाईल नंबरवर संपर्क करून मदत करावी.
सरकारचं काय कोणी अजून इथं आलेलं नाही. तसेच जनावरांच्या सोयीकरता डॉक्टरला बुवा विनवणी केली तर डॉक्टर म्हणतो मी काय येऊ शकत नाही, नाहीतर मी दोन तीन महिन्याची रजा मांडून घरी राहतो.
तिथं सरकार येत नाही. दुष्काळ पडला, दुष्काळाचे पैसे येतात सगळ्यांना सरकार इकडं, पण छावणी पैसे आम्हाला चारा वाटपाला येतच नाही तिकडे. परत तिथे पाण्याचा प्रश्न मोठा आहे. पाणी आम्हाला सांगितलं तर पाणी भेटत नाही. तर सरकारकडे अपेक्षा केली पाण्याची तर सरकार म्हणते पाणी देऊ शकत नाही आम्ही छावणीला. म्हणजे असं आम्ही करायचं का शेतकऱ्यांना? दुष्काळ पडला इकडे, चारा नाही.
प्रतिनिधी गणेश गाडेकरसह MY NEWS bureau, Purandar, Pune.